मशीन्सला ह्युमन इंटेलिजन्सची नक्कल करणे शिकवणे. जेव्हा आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल बोलतो, तेव्हा आपण खरोखर मशीनला माणसासारखे वागायला शिकण्याबद्दल बोलत असतो. याचा अर्थ त्यांना शिकणे, समजून घेणे आणि स्वतः निर्णय घेणे शिकवणे. पण हे कसं करायचंय? पहिली स्टेप म्हणजे मशीनला बरीच माहिती किंवा डेटा फीड करणे. उदाहरणार्थ, चित्रांमध्ये कार्स ओळखणे हे मशीनला शिकवायचे असेल तर तुम्ही त्याला कार्सची अनेक चित्र दाखवता. तुम्ही हे सांगता, या कार्स आहेत. हा शिकण्याचा टप्पा आहे. मशीन डेटा पाहते आणि कारला कार बनवणारे पॅटर्न्स किंवा फीचर्स शोधण्याचा प्रयत्न करते. कार म्हणजे काय हे मशीनला कळत नाही. दुसरी स्टेप म्हणजे टेस्टिंगचा टप्पा. एकदा का मशीन डेटामधून शिकले की आपण त्याची टेस्ट घेतो. आपण त्याला एक नवीन चित्र दाखवतो आणि विचारतो, या चित्रात कार आहे का? मशीनने योग्य उत्तर दिले तर छानच. याचा अर्थ तो चांगला शिकला आहे. चूक झाली तर ती आपण सुधारतो आणि तो त्यातून शिकतो. डेटामधून शिकण्याच्या आणि चुकांमधून सुधारण्याच्या या प्रक्रियेस मशीन लर्निंग म्हणतात आणि हा एआयचा एक मोठा भाग आहे. हे मुलांना प्राणी ओळखायला शिकवण्यासारखं आहे. तुम्ही त्यांना प्राण्यांची अनेक चित्र दाखवता आणि त्यातील प्रत्येक काय आहे ते सांगता. कालांतराने मूल वेगवेगळे प्राणी ओळखायला शिकते. पण कार्सना ओळखणे हा ह्युमन इंटेलिजन्सचा एक छोटासा भाग आहे. माणूस भाषा समजून घेऊ शकतो, समस्या सोडवू शकतो, आर्ट तयार करू शकतो आणि बरंच काही करू शकतो. त्यामुळे सायंटिस्टही मशीन्सला हे स्किल्स शिकवण्याचा प्रयत्न करत आहेत. हे खूप कठीण आहे, पण आपण प्रगती करत आहोत. उदाहरणार्थ, आज आपल्याकडे मानवी भाषा समजू शकणारी आणि बोलू शकणारे मशीन्स आहेत. अशा प्रकारे सिरी, गुगल असिस्टंट किंवा अलेक्सा आपल्या प्रश्नांची उत्तरे देऊ शकतात. मानवी चॅम्पियन्सपेक्षाही चांगले खेळू शकतील असे मशीन्स आपल्याकडे आहेत, जसे की बुद्धिबळ किंवा गो सारखे कॉम्प्लेक्स गेम्स. अर्थात मशीन्स माणसांसारखी वागण्यात अजून परिपूर्ण नाहीत. त्यांना गोष्टी जाणवत नाहीत किंवा आपल्यासारखं जग दिसत नाही. पण ते दिवसेंदिवस चांगले होत आहेत. आणि एआय बद्दल आत्तापर्यंत आपण शिकलेल्या सर्व चांगल्या गोष्टींसह हे अगदी स्पष्ट आहे. ते आपल्यासारख्या विचारांच्या आणखी जवळ जाण्यासाठी केवळ काही काळाची गोष्ट आहे. मशीन्स आणि एआयचे भविष्य अत्यंत एक्साइटिंग आहे आणि हे सध्या घडत आहे. चला तर मग यावर तुमचा प्रत्यक्ष आढावा घेऊया. व्हॉइस असिस्टंटचा शोध घेणे ही आपली टास्क आहे, जसे की सिरी, अलेक्सा किंवा गुगल असिस्टंट.
सोपे प्रश्न विचारून सुरू करा, जसे की हवामान कसे आहे किंवा मला एक जोक सांग. आता अधिक कॉम्प्लेक्स प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करा किंवा मला दर तासाला पाणी पिण्याची आठवण करून द्या किंवा 1985 मध्ये वर्ल्ड सिरीज कोणी जिंकली यासारख्या टास्क द्या. असिस्टंट तुमच्या प्रश्नांना कसे समजून घेतो आणि प्रतिसाद देतो याकडे लक्ष द्या. तुम्ही म्हणता ते सगळं त्याला समजतं का? जेव्हा ते समजत नाही तेव्हा तो कशी प्रतिक्रिया देतो? तुमच्या स्क्रीनवर दाखवलेल्या प्रश्नांची उत्तरं तुमच्या डायरी किंवा स्मार्टफोनमधील नोट्स ॲपमध्ये लिहा. व्हॉइस असिस्टंट कोणत्या कामात चांगला होता? कुठल्या कामात तो इतका चांगला नव्हता? व्हॉइस असिस्टंटने मानवी संभाषणाची नक्कल कशी केली? हे कोणत्या प्रकारे मानवी वाटले नाही? आता एका व्हॉइस असिस्टंटवर, जसे की सिरी किंवा अलेक्सा, रिसर्च करा आणि मानवी भाषण समजून घेण्यासाठी ते कसे प्रोग्राम केले जाते यावर रिसर्च करा. हे कोणत्या प्रकारचे AI तंत्रज्ञान वापरते? तुमच्या चुकांपासून तो कसा शिकतो? हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. तुमचे निष्कर्ष वर्गमित्र, सहकारी, शिकाऊ मित्र किंवा तुमच्या कुटुंबातील कोणासोबत तरी शेअर करा.